कसोटी क्रिकेटमधील निवृत्तीनंतर विराट-अनुष्का अध्यात्मात दंग, अजून एका तीर्थक्षेत्राला भेट, अयोध्येत या मंदिरात केली खास पूजा. बॉलिवूड अभिनेत्री अनुष्का शर्मा आणि क्रिकेटपटू विराट कोहली आजकाल अध्यात्माच्या मार्गावर चालताना दिसत आहेत. नुकतीच त्यांनी प्रेमानंद महाराजांच्या आश्रमात भेट देऊन त्यांचे आशीर्वाद घेतले होते. आता वृंदावनानंतर ही जोडी अयोध्येत पोहोचली आहे, जिथे त्यांनी रामललांचे दर्शन घेऊन मग पवित्र हनुमान गढी मंदिरात पूजा केली. त्यांच्या मंदिर भेटीचे व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होत आहेत, ज्यामध्ये दोघेही भक्तीत मग्न असल्याचे दिसून येत आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये अनुष्का शर्मा गुलाबी रंगाचा पोशाख घालून डोक्यावर ओढणी घेऊन भगवान हनुमानाची प्रार्थना करताना दिसत आहे. त्याचवेळी विराट कोहली पांढरा कुर्ता परिधान करून मंदिराच्या शांत वातावरणात भक्तीत मग्न असल्याचे दिसून आले. दोघांच्याही साधेपणाने आणि भक्तीने चाहत्यांची मने जिंकली. अनुष्का आणि विराटला आध्यात्मिक स्थळी पाहण्याची ही पहिलीच वेळ नाही. अलीकडेच ते दोघेही वृंदावनातील श्री प्रेमानंद महाराजांच्या आश्रमात पोहोचले होते. तिथल्या महाराजांशी झालेल्या त्यांच्या संभाषणाच्या व्हिडिओची सोशल मीडियावर बराच चर्चा होत्या. यावेळी अनुष्का भावूक झाली आणि तिच्या डोळ्यात अश्रू स्पष्ट दिसत होते. दोघेही देवाचे नाव घेत आणि ध्यानात मग्न असल्याचे दिसून आले.